अमरावती शहरातील साईनगर येथील बडगुजर स्पोर्ट अकॅडमीमध्ये गणपती बाप्पांची आरती करून एका विशेष गरबा कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. आमदार रवी राणा यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडला. पाहूया या कार्यक्रमाची सविस्तर माहिती. अमरावती शहरातील साईनगर येथील बडगुजर स्पोर्ट अकॅडमीमध्ये एक उत्साहाचे वातावरण होते. अकॅडमीचे आश्रयदाते आमदार रवी राणा यांच्या हस्ते गणपती बाप्पांची आरती करण्यात आली आणि त्यानंतर गरबा कार्यशाळेचे उद्घाटन झाले. यावेळी आमदार रवी राणा यांच्या अकॅडमीमध्ये आगमन होताच खेळाडूंनी फुलांचा वर्षाव करून त्यांचे स्वागत केले. महिला मंडळींनी आरती ओवाळून त्यांचे औक्षण केले. त्यानंतर अकॅडमीचे संचालक डॉक्टर राकेश बडगुजर, गोकुळ कडू आणि देवेंद्र शेडे यांनी शाल देऊन त्यांचा सत्कार केला. याच कार्यक्रमात राष्ट्रीय स्क्वॅश स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केलेल्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. यामध्ये शिवराज कडू, जिज्ञासा मुरिदे, सर्वज्ञ महाजन, यथार्थ सालोडकर, इंद्राश बडगुजर आणि रुद्राक्ष बडगुजर यांना गुणवत्ता प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. याशिवाय सिटी न्यूजचे प्रतिनिधी मचिंद्र भटकर यांचाही सन्मान करण्यात आला. स्पोर्ट अकॅडमीचे संचालक प्राध्यापक डॉक्टर राकेश बडगुजर आणि गोकुळ कडू यांनी त्यांना मानाचा दुपट्टा देऊन स्वागत केले. गरबा प्रशिक्षक कौशल्य शर्मा आणि उपस्थित महिलांनी आमदार रवी राणा यांचे शाल देऊन स्वागत केले. यावेळी गरबा खेळण्यासाठी आलेल्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती देताना स्पोर्ट अकॅडमीचे संचालक प्राध्यापक डॉक्टर राकेश बडगुजर यांनी हा कार्यक्रम यशस्वी झाल्याचे सांगितले.
आणि त्या हिशोबाने आम्ही दरवर्षी एक पंधरा दिवसाचं युवकांसाठी इथे आ- गरबाचं आयोजन करतो आणि गरबाचं आयोजन केल्यानंतर नवरात्राच्या दि- पहिल्या दिवसापासून तर दसऱ्यापर्यंत आपल्या अकॅडमी परिसरामध्येच आपण नवरात्री गरबा महोत्सवांचं आयोजन करतो.
तर असा हा उत्साहपूर्ण सोहळा अमरावतीमध्ये पार पडला. यामुळे खेळाडूंना प्रोत्साहन मिळालेच, पण त्याचबरोबर संस्कृती आणि खेळांचा मिलापही पाहायला मिळाला. आजच्या बातम्यांमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया.